श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आजच्या व्हिडिओमध्ये पिठोरी अमावस्याची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी शेवटच्या श्रावणी सोमवारी अमावस्या आलेली आहे 2 तारखेला आणि ती अमावस्या संपणार आहे 3 तारखेला. तर भाद्रपद महिना हा 3 तारखेला सुरू होणार आहे आणि अमावस्याच्या दिवशी सोमवार आलेला आहे 5वा. तर त्या दिवशी उपवास पकडायचा की नाही या संदर्भातला व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिजिट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमावस्याची कथा सांगणार आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्याच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे. ब्राह्मण जेवायला बसले की त्या बाळंतीण होत आणि त्यांचे मुलं लगेच मरून जात असे. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं 6 वर्ष झालं. 7व्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेले पोरं तिच्या ओटीत घातले, तिला रानात हकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तेथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची ग, कोण? येथे येण्याचं कारण काय? आली तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरिता मी येथे आले आहे. झोटिंगची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतके जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्याच्या दिवशी बाळंतीण होते व मुलं मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या
म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणे माझी झाली. 7व्या खेपीला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्ष झाली उपाशी राहिलाय, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेले मुलं माझ्या ओटीत घातले आणि मला घालून दिलं. नंतर मी येथे आले. आता जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून रडू लागली. तशी झोटिंगची बायको तिला म्हणाली, बाई, तू भिवू नकोस, घाबरू नको. अशीच थोडी पुढे जा, तेथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तेथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तेथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं झाल्यावर मी आहे म्हणून म्हण.
त्या तुला पाहतील, कोण कुठची आहे चौकशी करतील, तेव्हा तू सगळं हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटली. तेथून उठली, पुढे गेली तो एक बेलाचे झाड दिसले. तेथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली.
इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला. अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्या तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या 7 मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनी पूजा करायला सांगितली आणि मृतलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारले, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाही, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटे वाटले. अर्ध घटकेत पाहू लागला. त्या ब्राह्मणाला मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिलं. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफल संपूर्ण. तर ही होती पिठोरी अमावस्याची कहाणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.